Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर आजचा ब्लॉग असा आहे. तर दोन तीन दिवसापासून पाणी येत नाही आहे घरामध्ये आणि पाण्याशिवाय कुठलंच काम होत नाही. तर तुम तुम तुम्हाला मी दाखवणार आहे नाही का, कुठल्याच नळाला, प्यायच्या पण नळाला पाणी येत नाही आहे आणि वापरायच्या पण नळाला पाणी येत नाही आणि पाण्याशिवाय कुठलंच काम होत नाही ना. कपडे धुवायला भेटतात आहेत ना भांडी घासायला भेटतात आहेत. आंघोळ तर आम्ही केलीच नाही आहे आणि त्याच्यानंतर ना पियाचं पाणी पण आम्ही खालून आणलं आहे. ते करंगीपेक्षा पण खूप स्लो येते, म्हणजे नाही का खूप स्लो आहे येते. अर्धा एक तास फक्त एक कळशी आणि हंडा भरायला लागतो आहे. तर विचार करा किती प्रॉब्लेम्स झालेले आहेत या बिल्डिंगमध्ये. आणि ही बिल्डिंग म्हणजे ही टॉवर आहे पूर्ण, अकरा का बा बारा मजलीचा टॉवर टॉवर आहे. आणि त्या
चला तर मी तुम्हाला दाखवते, कशातच पाणी नाही आहे, सगळं खाली आहे आणि नळाला पण पाणी नाही आहे, तर तुम्ही बघू शकता. तर विचार करा तीन दिवस कसे काढले असतील आम्ही आणि अजून पण पाणी नाही आहे. काय माहिती कधी येणार पाणी. चला आता आपण किचनमध्ये जाऊया. तर किचनमध्ये पण प्यायचं पाणी, म्हणजे किचनमध्ये पण प्यायचं पाणी येतं, ते पण नाही आहे. बघितलं पाणी.
तर मित्रांनो, बारा मजली टॉवर आहे. ह्याच्यामध्ये चार लिफ्ट आहेत, चारीच्या चारी पण बंद आहेत आणि कॉरिडॉरमधली लाईट पण बंद केलेली आहे. तर आणि बिल्डिंगमध्ये भरपूर सारे वयस्कर लोकं राहत आहेत. कुठली पण आपल्याला गोष्ट आणायची असल्यानंतर ना आपण दुकानामध्ये जातो, तर आपल्याला खाली म्हणजे खाली लिफ्टने आपण खाली जाऊन येऊ शकतो. तर लिफ्ट बंद आहे म्हणून कुणालाच खाली जाता येत नाही, वरती येत नाही. आणि लहान मुलं पण रोज शाळेत जातात, तर त्यांना पण खूप प्रॉब्लेम होत आहे. जसं वयस्कर लोकांना होतो आहे तसंच लहान मुलांना पण होत आहे. आणि हे भरपूर दिवसापासून प्रॉब्लेम चालू आहे. आणि तसंच झोपडपट्टीमध्ये पहिला ही सगळी बिल्डिंगमधली माणसं राहत होती, तेव्हा झोपडपट्टी उठवताना खूप गोड गोड बोलत होती, आम्ही हे करून देणार, आम्ही ती सोय देणार, आम्ही सगळ्या सोयी देणार, दहा वर्ष ते स्वतः सांभाळणार म्हणून बि बिल्डिंग. त्यांनी एक वर्ष पण नीटनेटकी बिल्डिंग सांभाळली नाही आहे. म्हणजे फक्त एक महिनाभर चोवीस तास पाणी होतं, त्याच्यानंतर ना सकाळ किंवा संध्याकाळ असं पाणी सोडत होते. तर भरपूर प्रॉब्लेम फेस केलेला आहे या माणसांनी पहिल्यापासून. त्यांनी शिफ्टिंग जिथं दिली होती पत्र्याच्या घरामध्ये, तिथे पण भरपूर पाण्याचा प्रॉब्लेम होता, तिथे पण त्यांनी ते फेस केले. दोन वर्ष बोलले,
दोन वर्ष बोलले तर त्या बिल्डिंगला तयार व्हायला भरपूर दिवस गेले. त्याच्यानंतरनं ही जाऊन बिल्डिंग भेटली, तरी पण हाच प्रॉब्लेम आहे इकडे येऊन पण. आणि कॉरिडॉरमध्ये लाईट नसल्या कारणाने रात्रीचा भरपूर अंधार असतो, जा खाली जाऊ शकत नाही किंवा वरती येऊ शकत नाही. तर आपल्याला भरपूर गोष्टी आणाव्या लागतात दुकानातून कधी नसल्यानंतर न घरामध्ये. सिलेंडर वगैरे सिलेंडर वगैरे आपल्याला संपल्यानंतर न खालून वरती आणायला लागतो, तर खूप त्रास होत आहे. तर तुम्ही समजू शकताय, जर आपल्याकडे एक दिवस पाणी नाही आलं तर आपलं स कितीतरी कामं राहतात. तर आज आमच्या घरी तीन दिवस झालं पाणी आलेलं नाही आहे, प्यायचं पण नाही आणि वापरायचं पण पाणी आलेलं नाही आहे. तर आज आम्ही आंघोळ म्हणजे आंघोळ पण केलेली नाही आहे. थोडंफार पाणी आणलेलं आहे खालून पिण्यासाठी, ते पण करंगीपेक्षा पण बारीक पाणी होतं, ज्याला की अर्धा एक तास लागेल एक हंडा कळशी भरण्यासाठी. तर एवढा प्रॉब्लेम फेस करत आहेत बिल्डिंगमधली माणसं. तर माझी विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा आणि जो बिल्डर आहे तोपर्यंत त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण की हा त्रास कोणीच सहन करू शकत नाही. पाण्याचा त्रास आहे, लाईटीचा त्रास आहे, लिफ्टचा तर त्रास आहेच, तो लिफ्ट तर भरपूर दिवस झाला बंद आहे. तर माणसं शिड्याने किती दिवस उतरतील, किती दिवस चढतील. तर जास्तीत जास्त व्हायरल करा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.